शिवसेनेचे माजी मंत्री आणि विद्यमान शिवसेना खासदार संदीपान भुमरे यांच्या चालकाला हिबानामा म्हणजेच बक्षीसपत्र म्हणून मिळालेली एकशे पन्नास कोटींची जमीन आता चौकशीच्या फेऱ्यात अडकली आहे. या प्रकरणी भुमरे यांच्या चालकाची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी देखील सुरू करण्यात आली आहे. हैदराबादमधील सालारजंग कुटुंबियांतील वंशांच्या पैकी एकाकडून संभाजीनगरमधील जालना रोडवरील दाऊदपुरा येथे रेडी रेकनर दरानुसार एकशे पन्नास कोटी रुपये किमतीची जमीन संदीपान भुमरे यांचा चालक जावेद रसूल शेख यांच्या नावावर करण्यात आली आहे. या प्रकरणी परभणीतील वकील मुजाहिद खान यांच्या तक्रारीवरून छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी चौकशी सुरू केली होती. माजी मंत्री आणि विद्यमान शिवसेना खासदाराच्या चालकाने एकशे पन्नास कोटीची जमीन बक्षीसपत्राद्वारे मिळवली आहे. जवळपास बारा एकर जमीन क्षेत्र संभाजीनगर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. ही जमीन लाटण्याचे षडयंत्र असून मंत्री भुमरे आणि त्यांच्या मुलाने मिळून हे केलेले षडयंत्र आहे, असा दावा ॲडव्होकेट मुजाहिद खान यांनी केला आहे.
छत्रपती संभाजीनगरमधील पैठणचे आमदार विलास भुमरे यांच्या ड्रायव्हरवर जमीन घोटाळ्याचा आरोप करण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये हैदराबादच्या सालारजंग फॅमिलीकडून ही जमीन त्या ड्रायव्हरला देण्यात आलेली आहे, भेटवस्तू म्हणून देण्यात आलेली आहे. पण एकीकडे आपण पाहिलं तर ज्या ड्रायव्हरचा पगार हा काही हजारांमध्ये असतो, त्याने इतक्या कोटींची जमीन कशा प्रकारे घेतली किंवा त्याला कशा प्रकारे मिळाली हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. विलास भुमरे जे आमदार आहेत त्यांच्याशी जेव्हा बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सांगितलं की तो त्याच्या आयुष्यातला वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आमचा कोणाचाही हात नाहीये. त्याचप्रमाणे पोलीस अधिकाऱ्यांना बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस अधिकाऱ्यांकडून याबाबत काही स्पष्टीकरण मिळालेलं नाही. आपण दुसरीकडे पाहिलं तर विरोधक सुद्धा आता याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा एका ड्रायव्हरकडे कोट्याधीश रुपयांची जमीन येते आणि हे हा सगळा व्यवहार कशा प्रकारे होतो हाही प्रश्न आता विरोधकांकडून उपस्थित केला जातोय.
परंतु मध्यंतरी मी दोन हजार बावीस तेवीसमध्ये त्या जागा पाहण्यासाठी गेलो तर तिथं मला काहीतरी कारवाई कामं कर लोकं करताना दिसली. आता ते उघडं होतं, एकदम वसाण होतं. मग काय करत आहात तुम्ही? तो बोले तुम कोण आहे? म्हटलं मी ही जागा मी घेतलेली आहे, कागद मा- मी याचा आतापर्यंत कायदेशीर कारवाई सर्व आदेश माझ्या नावावर आहे. तर ते सांगितलं की तुम्हाला माहीत नाही का मी कोण आहे? म्हणलं मला काय माहीत तुम्ही कोण आहे. तर त्यांनी सांगितलं की बुवा मी जावेद रसूल आहे आणि मी संदीपान भुमरे आणि विलास भुमरे साहेबांचा ड्रायव्हर आहे आणि मी त्यांचा खूप विश्वासू माणूस आहे आणि साहेबांनी ही जागा माझ्या नावावर घेतली आहे. तू साहेबांना ओळखत नाही का? साहेब कोण आहेत? म्हटलं बाबा मी सर्व तू हे असं या शब्दात कशाला मला बोलतो? ही जागा माझी आहे, तू कोण आहे मला आत्ताच कळलं. ही जागा क- जागामध्ये कोण शिरलं ते मला आत्ता कळलं.
तर म्हणे नाही, तू इथे यायचं नाही, इथं आल्यावर आमचे साहेब कोण आहे तुला दाखवून दिलं नाही. तर आम्ही मग मी तिथून निघालो, ज्यांच्याकडून मी घेतली त्यांना फोन केलं. त्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही असं चिंता करू नका, जागा आतापर्यंत ओपनच आहे, आम तुम्ही आमचे केस लढले, आमच्याला पैसे दिलेत, आमच्यासाठी इतका तुम्ही कायदेशीर कारवाई केली, आम्ही ती जागा तुम्हालाच लिहून देऊ, तुम्हालाच करून देऊ, तुम्ही त्याची चिंता ऑलरेडी आम्ही तुम्हाला हक्क दिलेलेच आहे, संपूर्ण हक्क दिलेले आहेत, परंतु मी कायदेशीर कारवाई करत असताना त्या हक्काचा कधीही वापर केला नाही. एक लिगल पूर्ण बॅटल मी लढलं. आणि जेव्हा मला कळलं की हेही मला खोटे सांगत आहे, आणि तेव्हा एक दिवशी त्याची पाटी आणि मग त्याचे पेपर मी काढले, तेव्हा समजलं का ते संदीपान भुमरेच्या ड्रायव्हर नावावर खरंच हे त्यांनी हिबानामा करून दिलेलं आहे, बक्षीसपत्र. मग माझ्या लक्षात आलं की काहीतरी इथं चालू आहे. आणि मी तसं जसं मला माहीत झालं तसंच मी माननीय पोलीस आयुक्ताकडे ते दाखल केलं.
आता तुम्ही म्हटले म्हणून हा विषय मला माहीत झाला. जरी माझा ड्रायव्हर असेल, त्याच्या वैयक्तिक जीवनाशी माझा संबंधित नाही. माझ्याकडे तो ड्रायव्हर आहे, आले त्यांनी गाडी चालवायची, सकाळी घेऊन जायचं, संध्याकाळी घरी आणायचं. वैयक्तिक लाईफमध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये आमचा काय संबंध येणार आहे? आमच्याकडे पी ए असतील, अनेक कामाला लोक असतील, त्यांनी आमचं जेवढं काम आहे तेवढं काम करावं, बाकी त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा संबंधित नाही. आता लोकप्रतिनिधी म्हणल्यावर आम्ही दिवसभर आमच्यासोबत कोणी फोटो काढतो, तिने चोऱ्या केल्या असते, मग आता चोऱ्या आम्ही करायला सांगितल्या? कोणी हाणामारी केसमध्ये गुंततं, त्या हाणामारी केस आम्ही करायला सांगितले का? त्यामुळे राजकीय चिंतड उडवण्याचं काम राहतं. आपण राजकारणात आहे म्हणून आमच्यावर आरोप करण्याचं काम चालतं. तो ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरच्या वैयक्तिक जीवनाशी माझा काही संबंध आहे? त्याची कुठली जागा असेल, त्यांनी कोणता हिबानामा केला, याशी आमचा कुठलाही मात्र संबंध नाही.
मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.